माझं नाव Raj Dudwadkar, आपल्या चॅनलच्या एका नवीन ब्लॉगमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. आत्ता आपण आहोत ते आपल्या गावी म्हणजे मिठबावला आणि सकाळचे 7 वाजलेत आणि आपण आलो होते मच्छी पकडण्यासाठी. आणि आपल्याला पहिल्याच जाळ्यामध्ये जी मच्छी मिळाली आहे ती तुम्हाला आता दाखवतो थोड्याच वेळात. आणि चला तर मग मच्छी पकडायला सुरुवात झालेली आहे आणि पागून मच्छी पकडतो आपण. आणि दीपक आतमध्ये पागायला गेला आहे, तो पण मी तुम्हाला दाखवतो. दीपक आणि रुपेश आहे पुढे. आणि पहिल्या जाळ्यात खूप सारी मच्छी आपल्याला मिळालेली आहे. चला तर मग बघूया आता कशा प्रकारे हे पागतायत ते.
नको, नको, मी त्यानंतर बघतो. नुसतं ताण नाही तिचा.
आपल्या पहिल्याच पगारात मच्छी मिळालेली आहे.
हे काय कोकरे ना?
कोकरी आहे ना ही?
होय होय.
पुन्हा एक मच्छी मिळालेली आहे आपल्याला. आणि समोर एक छोटी बोट आलेली आहे आता मच्छी पकडून. आणि वरती गजबादेवी मंदिर आहे. पुन्हा पाग्यार टाकायला दीपक जात आहे पुढे. पाग्यार टाकलेलं आहे. आता आपण आहोत ते मिठबाव बीचवरती. तुम्ही ते बघू शकता, हा समुद्र पूर्णपणे मिठबावचा समुद्र आहे. दीपक आता पुढे चाललाय त्या साईडला पागण्यासाठी. तुका का समजलं आम्ही इकडे होते? हा, <laughs> व्हिडिओमध्ये आपण दाखवूया तुका. हा तर व तुका दाखवूया याच्यात बघ. तू बघणार ना?
का तू नाही बघणार? आणि अथर्व आलेला आहे. अथर्व, तू बघणार ना? सांग काय ते लवकर.
भविष्यात पागणार आहे तो.
भविष्यात पागणार का सांगते काय? हा काय रे, सांग काय ता. हे बघ, हे बघ, हे बघून सांग काय ता. हा, हे बघून सांग आता, पागतलच की नाही? नाही बघतलं कशा नाही जमायला तुका. जा, एक पाग्यार टाकून ये जा. आणि एक पहिली मच्छी, आता पुन्हा एकदा एक मच्छी मिळालेली आहे.
त्याला बोलतात
तांबोशी ना? येस, आता आपल्याला तांबोशी मिळालेली आहे.
बाबू, काटू लागत.
हे दाखव, हे दाखव, दाखव.
हातासून पडली तर आहे
तसंच नाही पडत.
तांबोशी होईल आता पडली तर. तरी भरपूर मासे भेटलेले आहेत आपल्याला या आता जाळ्यामध्ये.
दादा दादा सारण जातो पागायला, पागायला नाही लागतं.
ए बोल लोक याच्यात नाही, तुका औषधं भेटायची नाही समजला.
मी डायरेक्ट आता ह्याच्यामध्ये जातो ना, मोठं.
काय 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 नाव काय आहे माशाचं? पडियालो. ते चार आहेत ना? चार पडियाळे भेटलेत आपका.
अरे, अजून एक हा.
आणि एक का खाली? तो का खाली? खाली आहे, खाली.
भाऊ, काय तरी दिलं.
त्याका आवाज कसा दिला म्हणून तो
एक तो
काय आमच्याकडे होती ना, पण दूध ना होता.
आपल्या जाळ्याला मच्छी मिळालेली आहे. चला तर बघूया काय मिळाले ते मच्छीमध्ये.
काय बघूया.
ही आपका घरून भेटत तीत ना?
होय होय.
रांगोळी.
ती मोठी आहे, ती पिलावळ आहे.
पिलावळ भेटली. जाऊन दे ना, एक तुकडी झाली ना याची.
हो. मसाला झाला. बरोबर.
अशा प्रकारे 10-12 आपल्याला रांगोळी मिळालेली आहेत छोटी.
पागलेला आहे.
अशा प्रकारे जाळ टाकलेलं आहे. पुन्हा बघूया आपल्याला काय भेटतंय ते. हळूहळू.
थांब थांब थांब, पुढे नको जाऊ, बाहेर थांब.
हा संपूर्ण खडकाळ भाग आहे आणि त्यामध्ये आपण मच्छी पकडतोय. काय भेटला काय? नाही. मागच्या साईडला बघू शकता, खडकामधून पागण्याचा प्रयत्न चालला आहे दीपकचा. या ठिकाणी बघू शकता, दीपक खडकातून आतमध्ये चाललाय पागण्यासाठी. लपत लपत पागण्याचा प्रकार चालू आहे. माशांना चावूल लागू नये यासाठी तो लपून लपून जातोय. इथे सुरूची झाडं आपल्याला पाहायला मिळत आहेत समोरच. आणि खाली इथे मच्छी आपण पकडतोय दगडामध्ये. मला वाटतं मच्छी आपल्याला मिळालेली आहे, त्यामुळे आपण जवळ जाऊन बघूया काय आहे ती मच्छी आहे पुन्हा. हे गरत ना.
वर होतो ना. चल. डांबरी कोणा उचलून दाखवायची ना. हा.
जाऊन दे जा, एक पाच.
जाऊया, चल चल.
ती मच्छी पकडून झालेली आहे आणि भरपूर अशी आपल्याला मच्छी मिळालेली आहे. चला तर मग आता आपण बोट काढायला जाऊया, तिकडनं पण आपल्याला मच्छी मिळणार आहे. चला, आजची सोय आपली झालेली आहे मच्छीची, आता जाऊया इकडनं पुढे.
ते आता चाललो आपण बोट काढण्यासाठी. आता हे इथे बघू शकता, ते बोट येत आहेत समुद्रामधून, ते आपण वरती घेण्यासाठी आता चाललो आहे तिकडे. आणि एक पाण्यातून बोट आलेली आहे वरती मच्छी पकडून, त्याला वरती काढण्याचे जे प्रयत्न चालू झालेले आहेत. तुम्ही ते बघू शकता कशा प्रकारे बोट ही वरती काढली जाते, वरती घेतली जाते. दीपक पण गेलेला आहे बोटीला वरती घेण्यासाठी, अथर्व पण खालती आहे. मला बोट काढल्यानंतर जी मच्छी मिळाली ती तुम्हाला दाखवतो. इथे अथर्व टी शर्टमधून घेऊन आलेला आहे.
अशी
काय कसली मच्छी आहे ती?
बांगडे.
बांगडे आपल्याला भेटलेले आहेत. अथर्व टी शर्टमधून घेऊन आलाय मच्छी जमा करून.
जा तर तू नाही जा बाळा, जा.
आता अथर्व समुद्रात आंघोळ करण्यासाठी चाललाय.
हे धंदा नाही करू शकत. ह्या धंदा नाही करू शकत. बाहेर जाऊचा.
फायनली मच्छी पकडून आपली झालेली आहे आणि आता आपण चाललो होते आपल्या घरी. आता त्याचा मस्तपैकी आपण सार बनवणार आहे, मस्तपैकी खाणार आहे. आणि हा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला जर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.